धनंजय मुंडेंचं सकाळी 8च्या दरम्यानचं हे ट्विट. आज दुपारी 12 वाजता भगवानगडाच्या नारळी सप्ताहाच्या सांगता सोहळ्यात आशीर्वाद घ्यायला येतोय. आणि मग दुपारी 12:30चं हे ट्विट, माझा आजचा पिंपळनेर दौरा जड अंतकरणाने रद्द करावा लागतोय. आता धनंजय मुंडेंनी हा दौरा रद्द का केला हे समजून घ्यायचंय, पण यातली मोठी बातमी हीच की भगवानगडावरची धस मुंडेंची एकत्र भेट टळली. त्याचं झालं असं की आज श्री क्षेत्र संस्थान राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या 91व्या नारळी सप्ताहाची सांगता पिंपळनेर येथे होती. यावेळी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार Nilesh Lanke हे देखील उपस्थित राहणार होते. तर भाजप आमदार सुरेश धसांनीही सकाळीच भगवानगडाच्या 91व्या नारळी सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला हजेरी लावली. याच सप्ताहासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील येणार होते. त्यामुळे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर दिसणार अशी चर्चा होती. यावर धसांना विचारलं असता ते म्हणाले,
इथे मी किंवा धनंजय मुंडे साहेब किंवा आणखी कोणी याचा काही संबंध नाही. भगवान बाबांच्या चरणी लीन व्हायला सगळे पक्षीय, सगळे लोक या ठिकाणी येऊ शकतात.
मात्र दुपारी 12:30 वाजता अचानक मुंडेंनी ट्विट करत भगवानगडावर पोहोचू शकणार नसल्याचं सांगितलं. ट्विटमध्ये ते म्हणाले, संत श्री भगवान बाबा यांच्या परंपरेतील नारळी सप्ताहात येण्यासाठी सकाळी साधारण 10 वाजल्यापासून मुंबई येथील पवनहंस विमानतळावर आहे. मात्र काही तांत्रिक कारणांनी अजूनही उड्डाण करण्यास परवानगी मिळत नसल्याने माझा आजचा पिंपळनेर दौरा जड अंतकरणाने रद्द करावा लागतोय. आध्यात्मिक कार्यक्रमास आपल्यामुळे विलंब नको म्हणून याबाबत आदरणीय शास्त्री बाबांना कल्पना दिली आहे.
फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता, आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि 2 तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना येता आलं नाही, कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते किती घाबरतात लोक ही पण मला समजेना. जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे, क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांचं निघता नाही आलं तिथून, जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते तो बसून होते पण मिळाली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही.
मात्र याच कार्यक्रमात आमदार Suresh Dhas आणि धनंजय मुंडे एकत्र येणार होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पहिल्यांदाच हे दोन्ही नेते एकत्र एका मंचावर दिसणार होते. त्यामुळे या कार्यक्रमाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. धसांनी सप्ताहात हजेरी लावत महंत नामदेव शास्त्री यांचं दर्शनही घेतलं. मात्र मुंडेंनी दौरा रद्द केला. त्यामुळे खरंच विमानाला परवानगी मिळाली नाही की धसांसोबतची भेट टाळायची होती म्हणून मुंडेंनी दौरा रद्द केला, अशा चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamala सबस्क्राईब करायला विसरू नका.